तर इकडे आता घेतलेले आहेत मी लाडू बांधायला आणि लाडू बांधून घेते. बघा मस्त असं बघा आपलं लाडूचं जे आहे ना मिश्रण तयार झालेलं आहे आणि लाडू बघा अतिशय सुंदर असा वळलेला आहे. याच्या आधीसुद्धा आपल्या चॅनेलवरती लाडूची रेसिपी टाकलेली आहे, तुम्ही नक्की जाऊन तिकडे बघा. अशा पद्धतीने मी सगळे लाडू जे आहेत ते बांधून घेते आणि हे लाडू डिंकाचे नाही आहेत पहिली गोष्ट. तुम्हाला हवं तर याच्यामध्ये डिंक, खोबरं असं तुम्ही घालू शकता, पण हे लाडू जे आहेत हे डिंकाचे नाही आहेत. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर इकडे मोरे साहेब पिस्ता जो आहे तो पातळ पातळ काप करत आहेत. बघा पिस्ता इकडे अतिशय सुंदर असे बारीक बारीक काप झालेला आहे. आणि आता बदाम मोरे साहेबांनी भरपूर मदत केली. इकडे बदामाचे सुद्धा मोरे साहेब काप करत आहेत. अतिशय सुंदर प्रकारे बघा बदामाचे सुद्धा इकडे काप झालेले आहेत. बदाम, काजू, पिस्ता आणि अक्रोड असं हे पाव पाव किलो आहे. खजुराचे लाडू म्हणजे आपण याच्यामध्ये गूळ किंवा कोणत्याही प्रकारचा पाक नाही घालणार आहोत किंवा साखरेचा वापर नाही करणार आहोत. आपण मनुका आणि जे खजूर आहेत दाखवते मी तुम्हाला. तर बघा इकडे जे खजूर आहेत ना, ह्या खजुरातल्या मी बिया काढलेल्या आहेत आणि अशा प्रकारे बघा जवळजवळ हे दीड किलो खजूर आहेत म्हणजे, तर मी घेतलेले आहेत. आता जेवढे लागतात ना तेवढे घालणार आहे आणि बाकीचं साहित्य पण तुम्हाला दाखवते. आता कसं आहे, थंडी आहे, थंडीमध्ये ड्रायफ्रूट, खजूर वगैरे असं खाल्लं ना की आपल्या अंगामध्ये पण हीट निर्माण होते. आणि आत्ता माझं पण तुम्हाला माहितीच आहे की मनोपॉजचं माझं चाललेलं आहे. शिवाय माझे खांदे वगैरे ना खूप दुखतात आणि माझा पृथ्वी फुटबॉल खेळतो, तर त्याच्यासाठी तो पण सकाळी लवकर जातो आणि त्याचा पण फुटबॉलमध्ये खूप मेहनत असते. तर त्याच्यासाठी मी ठरवलं की चला आता आपण लाडू बनवूया. वरचेवर मी बनवतच असते, पण आत्ता परत तर ना मी इकडे सगळं साहित्य घेतलेलं आहे आणि खूप छान बघा हे बघा पिस्ता बघा, मी कटर मशीन आणलं होतं ड्रायफ्रूट कटरचं, तर त्याने ना एक सारखं एका स्लाइसमध्ये हे सगळं कट झालेलं आहे. मी तुम्हाला दाखवेनच. आणि इकडे सगळं बाकीचं साहित्य घेतलेलं आहे, तर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवेन. तर हे आहे बदाम, तर इकडे आहे पिस्ता, पिस्ता पण बघा छान हिरवागार दिसतोय. इकडे अक्रोड आहेत, अक्रोड सुद्धा चांगले बारीक करून घेतलेले आहेत. आणि इकडे आहेत हे काजू.
तर सगळं बघा अशा पद्धतीने मी इकडे घेतलेलं आहे. आता तुम्हाला मी बाकीचं साहित्य इकडे बघा, खजूर घेतलेले आहेत, काळे खजूर आहेत आणि शिवाय इकडे बघा काळ्या मनुका आहेत, पांढरे तीळ आहेत, काळे तीळ आहेत, जवस आहेत. शिवाय इकडे खारीकची पावडर आहे आणि इकडे खारीकचे तुकडे पण आहेत. तर इकडे सगळ्या सीड्स पण बघा घेतलेले आहेत. इकडे अंजीर आहे. अशा पद्धतीने बघा ह्या चार प्रकारच्या ज्या सीड्स आहेत ना, तर त्या सुद्धा मी घेतलेल्या आहेत. आता हे आपल्याला काय करायचं, चांगलं तुपामध्ये ना भाजून घ्यायचं आहे. अन्नपूर्णा मातेची बघा पूजा केलेली आहे, म्हणजे आपल्या शेगडीची पूजा केलेली आहे. आणि शिवाय अन्नपूर्णा मात पूर्णेची मातेची जी मूर्ती आहे ना ती आता इकडे बाजूला ठेवली मी. तर संध्याकाळचं बघा क्लीन सगळं असतं माझं, अजिबात इकडे कचरा वगैरे काही नसतो. बेसिंग वगैरे बघा तुम्ही माझं किती क्लीन आहे सगळं. संध्याकाळची वेळ आहे, मला वाटते संध्याकाळचे I think किती वाजले मी दाखवते. पहिला आपण काय करूया, लाईट लावूया म्हणजे तुम्हाला दिसेलच. तर बघा सव्वा अकरा वाजलेले आहेत, संध्याकाळचे सव्वा अकरा वाजलेले आहेत. इकडे बघा माझं हंतरुण, म्हणजे हा सोफा कमबेड आहे, हा अजून मोठा होतो पण माझ्यासाठी मी एवढाच, आणि याच्यावरती मला गोदडी आवडते तर मी इकडे गोदडी आणि शिवाय बघा माझी इकडे औषधं, रिमोट जवळच लागतं म्हणजे. तर इकडे बघा असं सगळं देवाची बत्ती, आत्ता मला वाटते तेल आहे पण बत्ती विझलेली आहे. हा तेल आहे पण वात गेलेली आहे म्हणजे त्याची, ठीक आहे काही हरकत नाही. चला आता आपण काय करूया, लाडू बनवायला सुरुवात करूया. बदाम, काजू, पिस्ता, अक्रोड, सर्व प्रकारच्या सीड्स, खारीक पावडर, खारीक, काळे तीळ, पांढरे तीळ, जवस असं सगळं जे आहे ना आपलं छान असं तुपामध्ये परतलेलं आहे. आणि आता इकडे मी खजूर घातलेले आहेत, तर खजूर बारीक छान असं तुपामध्ये परतून घेऊया. आणि अंजीरसुद्धा आपल्याला तुपामध्ये परतून मी बाजूला थंड व्हायला ठेवलेत, त्यालासुद्धा आता मिक्सरला बारीक करायचं आहे. आणि आता परातीमध्ये बघा मी ठेवलेलं आहे, परातीमध्ये आता जास्त मावत नाही म्हणून मी मोठी कढई घेतलेली आहे आणि मोठ्या कढईमध्ये सगळं मिश्रण ओतलेलं आहे. आपले अंजीरसुद्धा आता थंड होत आहेत. काळी मनुका आपण तळून ठेवलेली आहे आणि आता काळी मनुका, अंजीर आता आपल्याला मिक्सरला बारीक करायचे.
आता आपण घातलेला आहे खजूर आणि ह्याच्यामध्ये ऑलरेडी तूप होतं. तर बारीक गॅसवरती हे खजूर आता होऊ दे, तोपर्यंत आपण काय करूया, हे जे काळे तीळ पांढरे तीळ जे आहेत ना तर ते थोडं आपण काय करूया, मिक्सरला बारीक करून घेऊया. थोडं तूप लागेल याला, तूप घालूया अजून याला. हम्म, आता आपण हे पहिलं बारीक करून घेऊया इकडे. बघा, सगळ्या प्रकारच्या सीड्स ज्या आहेत ना त्या सुद्धा मी आता मिक्सरला बारीक करून घेतलेत. ह्या खजूर आहेत ना, जशा जशा भाजतील तशा तशा ह्या खजूर अशा छान मऊ होतात, क्रीमी होतात. म्हणजे आपल्याला ह्याला मॅश करायची अजिबात गरज लागत नाही.
मनुका बघा, इकडे अगदी डाबर च्यवनप्राश सारखं मनुक्याचं पेस्ट झालेली आहे.
जीर जे आहे तर हे सुद्धा आपल्याला घ्यायचं आहे बारीक करून.
इकडे मी काही ड्रायफ्रूट वगैरे मिक्सरला बारीक पण करत आहे. इकडे कढईवरती त तुपाने परतत पण आहे. सगळ्याच गोष्टी माझ्या चालू आहेत.
तर अंजीर आपलं तुम्ही पाहू शकता, इकडे अंजीर बघा. आपण याच्यामध्ये सुंठ पावडर जी आहे मी केली होती ना, बघा मस्त, बापरे अरोमा एवढा सुंदर आला ना, खतरनाक. बस दोन चमचे खूप झाले ना, त्याला लगेच ठेवून देते इकडे. मस्त असा सुगंध, जायफळ, वेलची आणि सुंठ, त्याचा आरोमा ना एवढा सुंदर आहे, अप्रतिम.
सगळे जिन्नस जे आहेत ना छान आता मिक्स करून घेऊया. छान एक जीव झालं पाहिजे.
आता आपण काय करूया, हे चांगलं मिक्स करूया. याच्यामध्ये तुम्ही सुकं खोबरं भाजून घालू शकता, डिंक भाजून घालू शकता, शिवाय तुम्ही मखाना भाजून बारीक करून तो घालू शकता, हवा असेल तर. म्हणजे बापरे चांगलं भाजतंय हा म्हणजे.
एक लाडू बांधून तुम्हाला दाखवते मी. बघा लाडू बघा, मस्त बघा असा लाडू वळलेला आहे. अशा पद्धतीने आपले सगळे लाडू होणार आहेत. मग मंडळी कसा वाटला लाडू, आवडला ना? आता मी तुम्हाला सगळे लाडू जेव्हा बांधेन तेव्हाच मी तुम्हाला दाखवेन. मस्त बघा असा लाडू वळलेला आहे. अशा पद्धतीने आपले सगळे लाडू होणार आहेत.
A few moments later.
सकाळी लवकर उठून आता मी पोथी वाचून घेते आणि मग लाडू बांधणार.
श्री गुरुचरित्र अध्याय चौथावा चौदावा. श्री गणेशाय नम, श्री सरस्वते नम, श्री गुरुंभो नम. नामधारक शिष्य देखा विनवी सिद्धासी कौतुका, प्रश्न करी अतिवेशिका एक चित्ते परियेसा. जय जया योगेश्वरा सिद्ध मूर्ती ज्ञान सागरा, पुढील चरित्र विस्तारा ज्ञान होय अम्मासी, उदर वेत्तेच्या ब्रह्मनासी प्रसन्न जा.
सकाळी लवकर उठून आंघोळ करून पोथी वाचून झाली आणि आता जे उरलेले लाडू आहेत ना तर ते सगळे बांधूया, कारण मला स्वामींच्या मठामध्ये सुद्धा लाडू घेऊन जायचे आहेत, स्वामींना नैवेद्य दाखवायचा आहे. तर पहिले सगळे लाडू आपण इकडे काय करूया, वळून घेऊया. लाडू बांधताना मी काही ड्रायफ्रूट अख्खेच ठेवले होते, कारण दाताखाली ड्रायफ्रूट आल्यानंतर लाडू अप्रतिम लागतो. काही सीड्ससुद्धा मी अशाच ठेवल्या होत्या, त्याच्यामुळे लाडू लाडूचं टेक्स्चर बघा अतिशय सुंदर, खूप छान दिसते. आणि लाडू खातानासुद्धा जे जाड आहेत ते दाताखाली आल्यानंतर अप्रतिम लागतात लाडू. आणि त्याच्यामध्ये जायफळ, वेलची जे टाकलेलं आहे तर त्याचासुद्धा वास अप्रतिम आहे. तुम्ही या पद्धतीने नक्की लाडू बनवून पहा. याची संपूर्ण रेसिपी आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहे, तुम्ही नक्की जा आणि बघा तिकडे. तर
एवढे बनवले.
लाडू बांधायच्या आधी मी मशीन लावलं होतं, तर मशीनचे कपडेसुद्धा झालेले आहेत. तर आदल्या दिवशीचे कपडे काढून हे सगळे कपडे पहिले सुकत घालते आणि मग स्वामींना लाडवाचा नैवेद्य दाखवते. स्वामींच्या पुढ्यातसुद्धा पाच लाडू नैवेद्यासाठी ठेवते. तर काल मी ह्या सगळ्या चादरी वगैरे आहेत ना धुतल्या होत्या, छान आता वाळलेल्या आहेत. आणि मशीनची कपडे पहिला मी घालून घेते सुकत. स्टेप बाय स्टेप कामं केली की कशी पटापटा आवरतात. तर पहिली ते काय करूया, मशीनचे कपडे जे आहेत ना तर ते पहिले मी घालून घेते. इकडे मी घेतलेलं आहे वाटीमध्ये पाणी आणि लाडवाची जी परात आहे ते देवासमोर ठेवून पहिला नैवे देव देवाला नैवेद्य दाखवून घेते आणि मग वाटीमध्ये एका प्लेटमध्ये पाच लाडू देवाजवळ ठेवते.